नांदेड जिल्हा परिषदेत गणरायाची स्थापना. नांदेड शहरामध्ये गणरायाचे आगमन मोठ्या थाटामाटात होत असून नांदेड जिल्हा परिषदेमध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल यांच्या हस्ते श्रीची स्थापना करण्यात आली. यावेळी त्यांच्या विधिवत पूजा करून त्यानंतर आरती करण्यात आली. या 10 दिवसात नांदेड जिल्हा परिषदेच्या वतीने समाज उपयोगी विविध कार्यक्रमाचे आयोजन देखील मंडळाच्या वतीने करण्यात येते.
गणेश मंडळातर्फे प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षी श्रींची स्थापना झालेली आहे. जिल्हा परिषद नांदेडच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक सन्माननीय मिनल करनवाल मॅडम यांच्या हस्ते आत्ताच गणपतीची स्थापना झालेली आहे. आगामी 10 दिवसाच्या काळात आम्ही मंडळाचे पदाधिकारी, मी कार्याध्यक्ष आहे, आमचे कोषाध्यक्ष ज्ञानेश्वर वानखडे, सचिव अशोकजी कासाळीकर आणि अध्यक्ष मंगेश ढेंबरे पाटील, आम्ही आणि सर्व आमचे पदाधिकारी रक्तदान शिबिर, त्यानंतर शासनाच्या विविध योजना सर्वसामान्यासाठी जे जाहीर केलेले आहेत त्याची माहिती देणे किंवा महिलांसाठी काही एक दिवस महिलांसाठी त्यांचे काही स्पर्धा, त्यांचे काही या ठिकाणी क्रीडा स्पर्धा असं आम्ही दरवर्षी घेत असतो. यावर्षी तसा मानस आहे.